सत्यकथा एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाची, स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या तरुणाची, राष्ट्रनिर्मिती करू पाहणाऱ्या तेजस्वी चैतन्याची. घटना स्वातंत्र्यपूर्व इतिहासातील, साल 1913. जुन्या सातारा जिल्ह्यातील कराडच्या दक्षिणेस 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती डोंगराच्या कुशीत वसलेलं देवराष्ट्र नावाचं छोटंसं गाव. गावाच्या सुरुवातीला महादेवाची अनेक पुरातन मंदिरे आहेत. सर्वात जुने देऊळ समुद्रेश्वराचे म्हणजेच महादेवाचे मंदिर आहे. सर्वजण त्याला सागरोबा म्हणतात. हेच ग्रामदैवत आहे. मागे डोंगरही सागरोबाचाच आहे. याच देवराष्ट्र गावात 12 मार्च 1913 रोजी एका तेजस्वी क्रांतीसूर्याचा जन्म झाला. त्यांचे नाव यशवंतराव चव्हाण. त्यांचे नाव यशवंत हे का ठेवलं हे जाणून घेण्यासाठी समजून घेताना या सिरीजचा पुढील भाग नक्की पहा. तोपर्यंत धन्यवाद.